बघा, आपण भागाकाराची आगळी वेगळी पद्धत शिकलोय, बरोबर? आज आपण ती आगळी वेगळी पद्धत आणि आपली नेहमीची पद्धत दोन्ही एका वेळी करणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनातल्या शंका दूर होतील. भागाकार म्हणजे काय, भागाकार करताना आपण काय करतो, नक्की काय कृती केली जाते, त्याच्या मागची संकल्पना काय आहे, हे पाहण्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. ही जी पद्धत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भागाकार का करतात, कसा करतात, तो केल्यानंतर उत्तर कसं निघतं हे आपण बघतो. आणि इथं पण तेच आहे, पण तुम्हाला सोप्या भाषेत समजावा म्हणून ही पद्धत. चला आता आम्ही दोघी एका वेळी करणार आहोत. संस्कृती तयार? चला, 350 भागिले 7 मला करायचे आहे 350 चे 7 7चे गठ्ठे. चला, पहिला अंक घेतला मी 3, तू पण घे 3. होईल का 3चा गठ्ठा सांगा मला? गठ्ठा होणार? मग मी किती गठ्ठे केले?
0.
0. मग तू पण केला 0. मग आता तुझे गठ्ठे बाजूला केले म्हणजे 0 गठ्ठे बाजूला केले, किती राहिले तिथं वजाबाकी करून?
0.
वजाबाकी 3 कर ना ते पण. माझं कसं झालं? बरोबर. आता बघा, हे 3 राहिलेले आपण काय करतो, गठ्ठेच नाही झाले, वाटूनच नाही झाले, काय करणार मी? बरोबर, दशकाच्या घरात हे इथं लिहिणार मी 3. किती झाले माझे? 35. तसंच तुझं पण दशकाचे 5 घेतले खाली. बघा, माझे पण 35 झाले, संस्कृतीचे पण 35 झाले. आता मी 35 चे कितीचे गठ्ठे करणार आहे? 7चे. चला म्हणा. झाले. किती गठ्ठे झाले? 5 गठ्ठे झाले. कर संस्कृती तू पण. 5 गठ्ठे झाले आणि मी 35च्या 35 गठ्ठे करून वाटून टाकले. टाका वाटून. 35च्या 35 मी वाटून टाकले, गठ्ठे बरोबर झाले माझे. किती आली वजाबाकी?
0.
बरोबर, इथं काहीच नाही राहिले माझे सुट्टे, म्हणजे 0. चला आता किती राहिले माझे वाटायचे?
0.
0 म्हणजे काहीच नाही. 0 म्हणजे काहीच नाही म्हटलं, गठ्ठे पण 0. आपण काय करतो, बऱ्याच वेळेला गडबडून हा 0 विसरून जातो आणि मग वरती शून्याचा गठ्ठा लिहायचा विसरतो. हा, काहीच नाही म्हणजे शून्याचा गठ्ठा झाला. चला शून्याचे गठ्ठे वाटून टाकले, ते पण दाखवायचे. वजा 0.
किती आलं उत्तर?
0.
बरोबर. म्हणजे आपलं एकूण उत्तर किती आलं?
50.
भागाकाराचं उत्तर आलं 50.
50.
बघा, हिचं पण आलं की नाही? आपली ही नेहमीची पद्धत आहे. या पद्धतीने आपण परीक्षेच्या वेळेस सोडवायचं आणि भागाकार म्हणजे काय हे समजण्यासाठी ही पद्धत आली लक्षात? चला सोडवा मग, लिहून घ्या सगळ्यांनी. चला.